नमस्कार, मी सुरेश सुमरे. आपण पाहत आहात A one Express Media present Tejwarta news and entertainment. तर आजच्या बातमीपत्रात एक नवीन वृत्त. गंगापूर तालुक्यातील भालगाव येथील शेतकरी नांदूर मधमेश्वर कालव्याच्या पाण्यापासून दोन हजार तीन पासून ते वंचित आहेत. गंगापूर तालुक्यातील भालगाव येथील शेतकरी नांदूर मधमेश्वर कालव्याच्या पाण्यापासून मागील दोन हजार तीन पासून वंचित आहेत. नांदूर मधमेश्वर कालव्याच्या प्रशासनातर्फे पाण्याचे नियोजन होत नाही, त्यामुळे भालगावच्या जवळून पाट भरून पाणी पुढील गावात जाते, परंतु भालगाव या गावाला पाण्याचा एक थेंब देखील मिळत नाही. त्यामुळे तेथील शेतकरी हवालदिल झाले आहेत. गावाला पिण्याच्या पाण्यासाठी पाझर तलाव भरून घेणे आवश्यक आहे, तरी अधिकाऱ्यांचा हलगर्जीपणामुळे गाव पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहे. गावात काही मोजक्या शेतकऱ्यांच्या फळबागा आहेत, त्यांना जगण्यासाठी शर्थीने प्रयत्न केले जात आहेत, पण त्याचा झाडावर आता कुऱ्हाडी त्याच झाडावर आता कुऱ्हाडी चालवण्याची वेळ या शेतकऱ्यांना आलेली आहे.
पाणी मिळत कसं नाही?
मला मी विचारणा केली असता त्यांनी सांगितले की पोलीस फोर्सना भालगाव येथे पाणी पाठवण्यात येईल. नंतर फोन केल्यानंतर बनसोड साहेबाची उत्तर आली की बा तुमचे डिमांड पाठवा. डिमांड पाठवल्यानंतर त्यांनी डिमांड घेतली नाही. डिमांड घेतल्यानंतर ते त्यांनी सांगितलं की बा वेळोवेळी मी फोन केला त्यांना का बा पाणी सोडण्या सोडण्यात यावं म्हणून, तर त्यांनी ते फोन स्विच ऑफ केला.
अजून पाणी आलेलं नाही आमच्या या क्षेत्राला. आणि प्रशासन आहे ना, जे पाटबंधारे विभाग आहे ना, ते जाणून बुजून आमच्याकडे दुर्लक्ष करतात सर. हा, भालगावकडं जाणून बुजून. आणि जो बराचसा म्हणजे भाग आहे आपला, हा संपूर्ण गाव पूर्ण भालगाव वंचित आहे पाण्यापासून. तर पंधरा वर्ष पंधरा वर्ष झाले समोर दोन हजार तीनच्या नंतर, म्हणजे आज दोन हजार एकोणीस आहे, तर पंधरा वर्षापासून आम्हाला एक थेंबही पाण्याचं भेटलेलं नाही. आम्ही वेळोवेळी पाठपुरावा केला सर याचा, आत्मदानाचा इशारा दिला, हे गेलं, पण पोलीस पोलीस प्रशासनानं बी बळाचा वापर करून आमच्या आत्मदहनाची कुठलीही दखल घेतली नाही सर. आणि पुन्हा जे दिवस आमचे ते पाणी आलं रोटेशन का आम्हाला सांगण्यात येतं का तुम्हाला यावेळेस पाणी मिळेल, पण कुठलंही पाणी जर आलं रोटेशन तरी आम्हाला पाणी मिळत नाही. आणि जी परिस्थिती आमची दुष्काळ सदृश परिस्थिती, याच्यात काहीच बदल झालेला नाहीये आणि त्यामुळं आम्ही वंचित राहिलेलो आहे आणि आम्हाला कुठलाही पाण्याचा उपयोग झालेला नाहीये.
हम्म.
आता सध्या पाण्याची पाणी पिण्याचा प्रश्न तर पूर्ण वैजापूर गंगापूर तालुक्यासाठी निर्माण झालेला आहे आणि पिण्याचं पाणी लोकांना पिण्याचे पाणीसाठी जनावराला आणि माणसाला पिण्याचं पाणी शिल्लक राहिलं नसल्यामुळं प्रशासनाने आणि संबंधित आमदार कोणी असेल, भाऊसाहेब पाटील असेल ना तर कोणी असेल, यांनी सगळ्यांनी नियोजन करून हे पाणी पिण्यासाठी प्रत्येक गावाचे एनएमसीच्या कार्यक्षेत्रात असलेले गावं त्या गावाचे स्टोअर टँक पाण्याचे पिण्यासाठी ते पाणी कलेक्ट करावं म्हणून असा आदेश दिलेला आहे.
हा, म्हणजे बारापर्यंत येईन मी. बारापर्यंत येईन मी. पंधरा पंधरा नाही नाही मी तुम्हाला एक पाच मिनिटात फोन.
पण या संबंधित एनएमसीच्या संबंधित जो अधिकारी अभियंता असेल, कोण टिळे साहेब असेल ना तर बनसोडे असेल, यांनी कुठले नियोजन केलेलं नाही आणि ज्यांनी पैसे दिले अशा लोकांना त्यांनी पाणी दिलेले आहे. आणि काही पाणी त्यांनी दोन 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 तीन तीन किलोमीटर बॅक वॉटरच्या बाजूला जे काही लोक आहेत त्यांना सुद्धा पाणी परवानगी दिलेली आहे स्वतःच्या मनाने आणि त्यांच्याकडून पैसे उकळते करून घेतलेले आहे आणि बाहेरच्या लोकांना पाणी देत आहे. पण गावाच्या भालगावला आणि भालगाव म्हसा दोन्ही शिवारामध्ये जे शेती संपादित झालेले लाभार्थी आहे अशा लाभार्थ्याला अद्याप पंधरा वर्षापासून पाणी वंचित ठेवलेलं आहे. आणि संबंधित हे अधिकारी जोपर्यंत हे नियोजन करत नाही, यांनी चांगला निर्णय घेतल्याशिवाय, शेतकऱ्याला सहकार्य केल्याशिवाय हे शेतकऱ्याला पाणी मिळणार नाही. शेतकऱ्याला जमिनी देऊन जवळ पंधरा वर्ष झालेले आहे, तुटपुंजी त्यांना त्यांना लाभ मिळाला आहे. पण आता हे शेतकऱ्याला असं निर्माण झालेलं का आपण हे जे क्षेत्र दिलेलं आहे संपादित झालेलं तुट तुटपुंजी मोबदल्यामध्ये पण काहीला मिळालं काहीला मिळालेलं पण नाही. पण आता हे तुटपुंजी देऊन सुद्धा बस सिंचन होईल आपल्यासाठी, या शेतकऱ्यासाठी सिंचनासाठी शेतकऱ्याने जमीन संपादित केलेली आहे. परंतु हे संपादित केलेले क्षेत्र आतापर्यंत पडीत पडलेले आहे. पोटचाऱ्याचे काम दुरुस्ती सुद्धा केलेले, पण अद्याप पाणी या संबंधित अधिकाऱ्याने दिलेलं नाही. जे पैसे देतील त्यांनाच पाणी देतं. हे सामान्य गरीब शेतकरी फार मुरलेले आहे. शेतकऱ्याला आत्मदहन केल्याशिवाय पर्याय नाही आहे. नसता मग आम्हाला त्या प्रशासनाने संबंधित शेतकऱ्याला असा आदेश द्यावा का तुम्ही संबंधित जे संपादित झालेले क्षेत्राचे चाऱ्या बुजवण्याचा आदेश द्यावा, असं शेतकऱ्यांनी मागणी केलेली. वारंवार डिमांड करूनही सुद्धा शेतकऱ्याला पाणी देत नाही संबंधित अधिकारी. आणि आम्ही जर विचारलं का भाऊ हे पाणी का देत नाही, आमच्याकडे प्रशासनाला कर्मचाऱ्याची स्टॉप कमी आहे, भानगडी हे बोलून मोकळे होतात आणि यांचं खिसे भरून आणि हे बाहेर बाहेर परस्पर हे लांबून लांबून गोळ्या मारतात, प्रत्यक्षात कुठलीही कारवाई करत नाही. सदरीला आता आम्ही काल दोन तीन वेळेस मी संबंधित बनसोडे असेल किंवा ते टिळे साहेब असेल यांना फोन केला, मी स्वतः तहसीलदारला सुद्धा फोन केला मी जराड साहेबाला का साहेब तुम्ही काय करा, संबंधित अधिकाऱ्याला आदेश द्या.
तहसीलदार तहसीलदार तहसीलदारला सुद्धा तहसीलदार सुद्धा तहसीलदार सुद्धा तहसीलदार सुद्धा.
भालगावला केटीवर मध्ये पाच गावाचा पाणी पुरवठा आहे.
या चाऱ्यांचे काम पूर्ण झाले असून दोन हजार तीन ला पाण्याची सुरुवात झालेली आहे, परंतु आजही या शेत शेतीला पाणी पोहोचलेलं नाही. याचं कारण फक्त या प्रभागाचे कार्यकारी अभियंता असतील, कोणी असेल, भरपूर बदले करून गेले, परंतु आम्ही आत्मदानाचा इशारा दिल्यापासून एक फक्त एक आमच्यावर जाळं टाकलेलं यांनी, यांना फक्त पाणी देऊ नका, हा प्रशासनाचा दाब त्यांनी म्हणजे त्यांनी प्रशासनाचा वापर करून आमची याची आत्मदानाची हे उधळून लावली होती. त्यांनी फक्त ते शासकीय बळाचा वापर करतात. आम्ही जर म्हणलो आम्हाला पाणी द्या तर पुढच्या वेळेस देऊ, परंतु त्यांनी या कुठल्याही प्रकारचं पाणी आम्हाला दिलेलं नाही. ते म्हणे या या वेळेस पाणी पिण्यासाठी आलेलं आहे, पिण्यासाठी आलेलं आहे, तरी आम्ही पाच गावांचे ठराव जमा एकत्रित करून त्यांनी आम्हाला पाणी न न दिलं न नाही दिले.
बंद कर रे, बंद कर ना.
मागच्या वेळेस शेतीला पाणी पंचवीस हेक्टरची मागणी केली तरी त्यांनी आम्हाला पाणी दिले. तर पाणी जातं कुठं? तर हा बनसोडे हा हा अधिकारी रात्री पाणी बाराच्या सुमारास सोडून देतो आणि घरी निघून जातो, फोन बंद करतो. सकाळी दहा वाजता फोन उघडला की म्हणतो पाण्याची लेवल नाही आणि पाणी वर सगळ्यांना फोडून घ्यायला लावतो. आणि हाच त्याच्यात म्हणजे एकमेव हा म्हणजे ब्लॅकमेलर माणूस आहे आणि त्याला जर बोलायला जर काही गेलं तर तो माणसावर केसेस गुन्हे दाखल करतो.
कारली होतो.
तर शासनाला माझी एक शेवटची विनंती आहे का आमचं आता एक तर पाणी द्या, नाही तर चारे आवार करा किंवा त्या बनसोडेला सस्पेंड करा किंवा त्याला लगेच या डिपार्टमेंटमधून निलंबित करा, अशी आमची शेतकऱ्यांची सर्वांच्या वतीने मागणी आहे.
निलंबित निलंबित नसता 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 आम्ही आंदोलन करू.
नाहीतर आम्ही आता त्यांच्या जर ऍक्शन जर नाही घेतली तर आम्ही आता उपोषणाची तयारी सुरू आहे. आमच्या सगळ्या गावकऱ्यांच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं सगळे बसणार आहोत.
भालगाव शिवारात पाणीच नाही.
भालगाव शहरात पाणी आजपर्यंत आलेलं नाही असे मी आमचे पत्रकार बंधू मोरे सरांना सांगतो की त्यांनी आम्हाला थोडं सहकार्य करावं.
प्रति प्रतिनिधी मोरे साहेब.
आता आम्हाला फक्त तुमचाच सहारा उरलेला आहे, आता आम्हाला कोणाची अपेक्षा राहिलेली नाही. फक्त आमचं जनावर आजही आमचे जनावर पिण्याच्या पाण्यावाचून मरतायत, सोडून दिलेले आहेत जनावर. सर तुम्ही बघा, तुम्ही चारा तरी वाढले, बांधाल तरी हे गवत आहे म्हणजे पाणी चालू असताना सुद्धा आम्हाला म्हणजे पाणी नाहीये, कोरड्या चारे म्हणजे दोन हजार तीन ला काम म्हणजे पाणी सुरू झालेलं आहे, आज जो दोन हजार एकोणावीस, मग याचं कारण काय?
कोरड्यात चारे ना, चाऱ्याचं काम पूर्ण झालेलं आहे.
एकदा पाण्याची टेस्टिंग झालेली आहे, त्याच्यानंतर आतापर्यंत पाणी आलेलं नाही.
टेस्ट करायला पाणी आलं फक्त.
आणि आम्ही खूप प्रयत्न केले, सरकारी दरबारी अर्ज केले वगैरे झाले, आणि दरवेळेस जर सांगतो तर ते म्हणते पुढच्या वेळेस पाणी येईल, पुढच्या वेळेस पाणी येईल, असं होऊन आम्ही सगळेजण आता हताश झालो. काही वेळेस तर आम्ही अक्षरशः आत्मदानाचा इशारा दिला तरी शासनानं आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही. तेव्हा आता आम्ही शेवटची संघटना केलेली आहे आणि आता शेवटचा शासनाला इशारा आहे.
ना नाही नाही आम्हाला मोबदला ना पाणी दोन्ही व्यवस्थित
तर हा तेव्हा कुठलेच परिस्थिती आता आज आमच्या जमिनी गेलेल्या याच्यामध्ये, पण जाऊनही त्याचा काहीच मोबदला आला नाही.
त्याचा मोबदला नाही भेटत, मोबदला आणि पाणी बी नाही, पाणी बी नाही.
आणि जो आलाय समजा तो तो पाणी नाही आणि मोबदला नाही, तेव्हा असं आम्हाला असं वाटतं की होऊन तरी काय उपयोगी. आणि असं वाटलं की कमीत कमी दोन पाणी किंवा तीन पाणी तरी आम्हाला यायला पाहिजे होते दुष्काळात, ते नाही आले.
आमच्या गावाला आमच्या गावाला तीन टँकर चालू असून आमच्या प्यायला सुद्धा पाणी.
तर तर मग आज आज आम्हाला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. आज काही काही जनावर विकले, काही काही नाही आणि काही काही दुसऱ्या गावाला नेऊन घातले. पिण्याच्या पाण्यासहित आम्हाला जर प्रश्न आहे तर याचा असून नसून उपयोग काय असं आम्हाला वाटतं. तेव्हा शासनाने याची शेवटची संधी आम्ही, नाहीतर मग काही काही आज आत्मदान इशारा आम्ही सरळ शेवटचे दिलेले आहे.
अरे कंप्लीट. आत्महत्या नाही नाही आत्महत्या करण्याची पर्याय आम्हाला तेवढाच.
धन्यवाद.
N D A is still a prestigious career option for today's youth. But many students fail because
Math.
Maths. Maths.
maths is the biggest hurdle for N D A aspirants. But this is not the case here. Here, maths is
Easy.
Easy.
Very easy.
Thanks to Mister Anis Kutti, a true mathematician who has helped more than one thousand students to crack the N D A entrance exams. And more than three hundred fifty students have become officers in Army, Navy and Air Force. So far, the highest in Pune. This has happened because of his unconventional yet impactful fun maths techniques, which he has termed Changumangu, Jugalbandi, Chandal Chowkadi, Mara Mari and many more.
Sounds crazy, right? But it works. For example, Jugalbandi is an art of doing mathematics, taking different concepts together and explaining the concepts together so that it becomes easy for the students to attempt any competitive exams.
His multiple board strategy helps in solving problems quickly and boosts the confidence of the students. He has achieved so much in life and yet he is down to earth. His ability to get involved with the students is truly amazing.
I used to have fear of maths, but after joining Anish classes, I have built up my confidence.
My aim, my vision, my goal is to eliminate mathematics phobia so that student can learn mathematics with fun and crack any entrance exam in mathematics. I believe learning mathematics is fun. Come and experience at Anish classes.
Anish classes, where maths is fun.